घे 16,000 जर.
नाही ना, 17,000 द्यायचा शेवट. तुम्ही घ्या 17ला, नका मोजू.
30 दाम आहे. वर नाही, मी एक रुपया नाही देणार वर. माझं 30 दाम आहे.
26,000. शिरोई आहे ना? शिरोई.
हा, शिरोळी.
शिरोई आहे. शिरोई 26,000 सांगतात ते. दोन बोकड आहे. आणि ती पलीकडची?
ही 16,000.
16,000. आवक पाहू शकाल मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे बाजारामध्ये.
ए, काय आलं तुझं?
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या बघा मित्रांनो, आणि शेळ्यांची करडं पलीकडे आहेत. तर मित्रांनो, पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज काय रेंज चालू आहे शेळ्यांची?
आज शेळ्यांची आहे 12 ते 20 पर्यंत.
12 ते 20 पर्यंत. ओके, आता ही तुम्ही शेळी पकडली आहे, कोणती आहे?
बिट्टल जाते.
बिट्टलमध्ये आहे का?
हा, दोन बोकडे खाली.
काय ओके, काय किंमत सांगता याची?
ही 26,000.
26,000.
हा.
शिरोई आहे ना? शिरोई.
हा, शिरोळी.
शिरोई आहे. शिरोई 26,000 सांगतात ते. दोन बोकड आहे. आणि ती पलीकडची?
ही 16,000.
16,000. तिला काय आहे सर?
ती गाभण आहे.
गाभण आहे. ओके. आणि ती पलीकडे ठेवलेली बा, ती पिकअपला बांधलेले?
ती दिलेली आहे.
दिले त्या कशा दिल्या?
14 दिली.
14 दिल्या. त्या पण गाभण आहेत ना?
हा, एक दिली.
ओके.
दोन बच्चे दिले.
ओके. हां हां, दोन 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 हे करडं आहे त्यांना.
हा.
आणि या बघा शेळ्या तुम्ही पाहू शकाल.
26,000. दोन बोकडे का?
ठीक आहे सर.
शिरोळे.
मेंढा बघा मित्रांनो.
ते इथंच घेतला.
दादा, कोणता आहे?
आज पिल्ले द्या ना आपल्याला.
नाही नाही, बोल ना.
कोणता आहे हा?
तो तोतापुरी, तोतापुरी.
तोतापुरी. काय वय आहे त्याचा?
ते 8 महिन्याचा आहे.
आणि काय किंमत सांगताय?
त्याचे 25 सांगतो.
25,000.
हा, आदत येतो अजून, दात नाही केलं.
आदत आहे बघा, दात नाही.
1000 रुपये ज्यादा है, 1000 रुपये.
किती वय असेल अंदाजे?
8 महिन्याचा आहे, 8.
8 महिने. काय कमी जास्त होतील का?
कमी जास्त होतील ना.
होतील ना? आपल्याकडे आहे का अजून?
अजून नाही, एकच होता.
एकच आहे ना? आणि मेंढ्याची पिल्ल पण असतात ना आपल्याकडे?
हा, मेंढ्यांची पिल्ल पण असतात.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9623616545.
ओके, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. मेंढ्यांची पिल्ल पण असतात ते त्यांच्याकडे. आणि शेळ्यांची करडं आहेत बघा. एक मिनिट. तेव्हा ही शेळ्यांची करडं असतात ते त्यांच्याकडं आणि मेंढ्यांचे पण असतात ते. गावरान आणि गाभण पण असतात ते. अशी दादा कुठून आले तुम्ही?
मंचर.
मंचरवरून. आता मेंढ्या आणल्या तुम्ही विकायला, या कोणत्या मेंढ्या आहेत?
गावरानाच आहेत.
गावरान. काय किंमत होते आज बाजारात?
10 11 10.
10-11 हजार. ओके. आणि यांचं वजन किती असेल अंदाज?
वजन असून 20 22 20 22 पुढे.
20-22. ओके. आता बाजारामध्ये जास्त मेंढ्या विकायला लागल्यात, कारण काय तर सांगू शकाल का?
नाही सांगता.
म्हणजे आवक वाढलेली आहे ना आता बाजारात.
हो हो.
ओके. मंचरवरून आलेत बाबा दादा आणि मेंढ्या आणले होते विकायला, गावरान मेंढ्या आहेत. सरासरी 10-12 हजार रुपये दर चालू आहे सध्या, तुम्ही पाहू शकाल. आणि एकदम मोठ्या प्रमाणावर आवक होते मेंढ्यांची आता.
परत घ्या त्यांचं फोटो.
मेंढ्या बघा मित्रांनो. दादा या कोणत्या मेंढ्या आहेत?
गावठी मेंढ्या आहे, गावठी.
गावठी. म्हणजे दिसायला थोडं वेगळे आहेत ना या?
बेरडमध्ये विचारतो.
ओके. काय वय असेल या मेंढ्यांचं?
त्यांचं 4-4 महिने झाले.
4-4. आणि काय दराने विक्री करताय
विक्री आज जरा कमी आहे.
तरी म्हणजे अंदाजे काय एका मेंढीची किंमत किती होते?
ते 10,000 रुपये किंमत.
10,000 रुपये. ओके. आज मित्रांनो एवढी आवक झालेली आहे बाजारामध्ये की दर पडलेले आहे पूर्ण. पाहू शकाल तर ह्या मेंढ्यांची 10-12 हजारांनी विक्री चालू आहे. आणि वजन किती असेल या मेंढ्यांचं?
यांचं असं 25.
20-25 20-25 किलो, म्हणजे सरासरी 500 रुपये किलो रेट चालू आहे आता. ओके. आणि तुम्ही कुठून आले होते?
आम्ही फार साखरवरून आलो.
साकूर मांडवा. ओके, साकूर मांडव्यावरून आले बघा. पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. आवक पाहू शकाल मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणावर आवक झालेली आहे बाजारामध्ये. पाहू शकाल पूर्ण बाजार भरलेला आहे मित्रांनो. मेंढा पाहू शकाल, शिंग आहेत बघा त्याला. दादा कुठून आले होते तुम्ही?
आम्ही साकूर मांडून आलेले.
साकूर मांडव्यावरून. ओके. आता मेंढा आणला, हा कोणत्या याचा आहे?
किंवा आपलं इजापूर जाते.
विजापुरी जाते ओके. आणि याचं वय किती असेल?
4 वर्ष.
4 वर्ष. किंमत काय सांगताय?
31,000 रुपये.
31,000 रुपये. ओके. कमी जास्त होतील ना याच्यात? पाहू शकाल 31,000 रुपये सांगतात ते, 4 वर्ष. ठीक आहे दादा, धन्यवाद. हो हो. बोकड बघा मित्रांनो, कोणता आहे हा?
आपलं धनगरी, प्युअर धनगरी,
धनगरी. ओके. कुठून आले होते तुम्ही?
आळंदी.
आळंदीवर ना. ओके. काय वय असेल बोकड्याचं?
3 वर्षाचा आहे.
3 वर्षाचं.
आणि काय किंमत सांगताय?
किंमत 30,000 रुपये.
30,000 रुपये. ओके, 30,000 रुपये किंमत सांगतात ते बघा. वजन 30 पर्यंत असेल, 30-40च्या पुढं?
40 किलो.
40च्या पुढं. हां, 40च्या पुढेच वजन आहे बघा. 30,000 रुपये सांगतात ते. विक्री नाही झाली त्याला घरी नेणार आहे का?
हो.
आळंदीमध्ये आहे ना तुम्ही? तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
घ्या ना, 98 81 396 371.
हां, ओके. दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. विक्री जर नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहेत. आणि त्यांचं जे लोकेशन आहे ते आळंदीचं आहे. जर आपल्याला इथं जवळचे कोण असतील, पुण्यामधले नावे असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
होय, त्यांना व्हिडिओ काढू दे एक, आता व्यवहार झालाय म्हणल्यावर.
मेंढा बघा मित्रांनो. कुठून आले होते तुम्ही?
आम्ही आपल्या इथं नारायणगाव.
नारायणगाववरनं. कसं वाटलं बकरा?
बकरा चांगला आहे मस्त.
क्वालिटीमध्ये आहे ना?
हा,
आता हे तुम्ही कशासाठी घेतलाय?
हे आपलं मेंढ्यांसाठी, मेंढ्या लावायला.
मेंढ्या लावायला ना?
हा.
ओके, मेंढ्या लावण्यासाठी घेतलाय बघा, पाहू शकाल. आणि कितीला घेतला?
हा 35ला.
35,000. ओके, 35,000ला खरेदी केलाय बघा. आणि ज्यांच्याकडनं खरेदी केलाय ते देवा भाऊ आहेत. सर आपल्याकडे, देवा सर आपल्याकडे कोणते कोणते मेंढ्या असतात ते आणि किती वयापासून?
इजापुरी आणि लहानपासनं मोठ्यापर्यंत, पिल्ल्यापासनं बेनूच्या बकऱ्यापर्यंत भेटते.
हां, ओके. आता हा जो मेंढा तुम्ही दिला याचं वय किती असेल?
हा, त्याचं वय लय 1.5-2 वर्षाचा आहे ह्यो.
1.5-2 वर्षाचा.
हे ब्रेडिंगसाठी वापरतात.
ओके. आता हे बघ इकडे जे मेंढे आहेत, ओके, यांची काही किंमत होईल?
हे आपले जे हे लहान लहान आहेत त्यांची 22,000 24,000 अशी किंमत आहे.
ओके. आणि हा मोठावाला?
आणि 30,000 40,000 45,000 अशी किंमत आहे त्यांच्यावर, साईज बघून.
ओके, 30,000, 40, 45,000. हो. आपण कोणते कोणते बाजार करताय?
टोटल बाजार करतो, चाकणला येतो, इथं लोणंदला येतो, आटपाडीला येतो, महत्वाचे मेन मेन बाजार करतो.
हां, ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
7744063667 7.
ओके, सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय.
ओके.
आणि आपल्याला पण ब्रिडिंगसाठी असे या क्वालिटीमध्ये मेंढे हवे असतील, एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा, तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. करडं बघा मित्रांनो, आणि बोकड पण आहे बघा इथं. आणि इकडं पण दोन बोकड आहे.
बर जाऊ दे, जाऊ दे, मरू दे, टाकायचं तुला 32चा, चल मरू जाऊ, चल
एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहे. इकडं
तुझं लय चांगलं तो.
शेळ्या मोठ्या आहेत
बघ मला जे बघ 100 50 नाही करायचं.
आणि ते व्हाईट कलरमध्ये पण आहे.
100 50 नाही मला हे करायचं. तुला दाम आहे ना, मला 30 तास दाम आहे. शपथ मला 30 तास दाम आहे. वर नाही मी 1 रुपया नाही देणार वर. माझा 30 तास दाम आहे. तुला सांगतो, माझा आहे ना देवा शपथ वर 30 वर दाम नाहीये माझा, 30च्या वर दाम नाहीये माझा, 30च्या वर आहे ना दामच नाहीये.
कितीला दिला तो?
16,000.
16,000ला. ओके. आणि आता या शेळ्या यांची काय किंमत होईल?
ते दिले 10,000 दिले.
10,000. ओके. आणि ते पुढं पांढरे आहेत ते दिलेत का?
ते 8,000 दिले.
हो, विक्री झालेली आहे. तेव्हा ते 8,000 रुपयांनी विक्री झालेली आहे. आणि हे आपलेच आहेत का? यांची काय किंमत होईल
यांची 35,000.
जोडीचे? ओके. आणि वय किती असेल अंदाजे?
ते वर्षाचे.
वर्षाचे.
अहो 23चं मागितलं
कटिंगचा माल पाहू शकाल मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणावर कटिंगचा माल आलेला आहे बकऱ्यांमध्ये. आणि मेंढ्या तर आपण पाहिलंच असेल, मेंढ्यासुद्धा फुल भरलेलं आहे मेंढ्यांचं मार्केट पाहू शकाल. आता कटिंगच्या मालाची सरासरी विक्री काय होती आपण आता तांबोळी सरांना विचारणार आहे पुढे व्हिडिओमध्ये, कारण प्रत्येकाला विचारणं सोपं नसतंय. मित्रांनो, आपल्यासोबत तांबोळी सर आहेत, जे की आपल्याला कटिंगच्या मालाचे अपडेट देत असतात ते. सर, आजचा बाजार कसा झाला?
आज बाजार एकदम ढिल्ला आहे भाऊ, व्यापारीच नाही, मालच लय येऊ राहिला भाऊ.
आवक जास्त झाल्यामुळं. ओके. तरी आज सरासरी दर काय भेटला?
आज चालू आहे 500 475चा दर चालू आहे आज.
ओके. आणि पुढचे बाजार कसे होतील?
आता ते सांगते ना, आता ते उपवास सप्ते उठल्यावर काय कळतं काय नाही, मग आता सांगते नाही.
ओके. पण मागच्या बाजारांपेक्षा आत्ताची आवक खूप मोठी होती.
लय बाजार लय माल जास्त आहे ना, आजचा बाजार एकदम ढिल्ला आहे, काहीच गिरेकच नाही आज. पहा ना गिरेक आहे
बरोबर. आता तरी पुढच्या बाजारात पण आवक अशीच राहील ना?
आता इथून पुढे असंच राहणार,
ओके. आणि दरामध्ये काही चढ उतार?
काही सांगताच येत नाही आता.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
ही पाठ किती देऊ राहिले पहा.
मित्रांनो, या बाजूला तुम्ही मेंढ्या पाहू शकाल. मेंढ्यांची जी आवक आहे आता खूप मोठ्या प्रमाणावर होते, पाहू शकाल. आणि इकडं बाहेरून वेगवेगळ्या ठिकाणाहून राज्यातून व्यापारी येतात ते विक्रीसाठी. जसं की हा पुढं पूर्ण ग्रुप ग्रुप ठेवलेले आहेत, ते पूर्ण ग्रुपचीच विक्री होते, पाहू शकाल.
नाही ना, 17,000ला द्यायचा शेवट. तुम्ही घ्या 17ला, नका मोजू.
त्याला बोला हो घ्यायचं यायचं बी घे.
नाही ना, 16 नाही.
ए जाणते आहे, ए शांताराम भाऊ, याचं बोल ना यांच्या संग जरा.
बाबा, कोणता बोकड आहे?
मग गावरान आहे, गावरान.
गावरान. आता किती वर्षाचा, किती वयाचा?
1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा. किती किंमत सांगताय?
त्याची एक 22 सांगतो.
16ला माहितला ते 18.
22,000.
16ला माहितला की 18 म्हणजे
ओके, 22,000 किंमत सांगते ते आणि 16 पर्यंत मागणी झालेली आहे बघा.
यांचं बी घे ना जरा.
नाही ना, 16ला नाही ना मी.
कितीपर्यंत होईल मग?
हा, 18ला द्यायचं, 18ला.
कितीपर्यंत होईल बोकड? 18ला.
इधर दिखा, ये कीमत बहुत बोलते हैं.
18,000 रुपये म्हणतात ते बघा ते. मित्रांनो, बेंटम मध्ये बघा, पाहू शकाल. इनका कितनी उम्र कितनी?
5-5 महीने के.
5-5 महिन्याचे आहेत बघा, 5-5 महिन्याचे म्हणतात ते. बेंटम मध्ये आहे. और ये नर मादा आहे क्या? दोन्ही दोन्ही नर आहेत बघा.
क्या क्या प्राइस क्या बता रहे हैं?
25,000 रुपये.
25,000 जोड़ी के.
भाई क्या बोल रहे?
तुम बोलो ना भाई.
13,000 हुए, 13.5 हुए, कितना हुए?
तुम्हारे को बोला मैं 17,000 रुपये मांगी.
25,000 सांगतात ते, 17 पर्यंत मागणी झालेली आहे. आपका मोबाईल नंबर बताओ ना.
9860492061.
ओके, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आपल्याला जर हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.